राम जयंती आहे. मी रामाचा सेवक आहे. माझा जन्म हनुमान जयंतीच्या दिवशी झालेला आहे आणि त्यामुळे राम ज्या प्रकारे राम लोक जनतेसाठी, लोकांसाठी त्यांनी झटलं आहे, आम्हाला वाटतं रामाप्रमाणे जनतेची सेवक म्हणून सेवा करावी. त्यासाठी जर उद्या लोकसभाचे परत सत्ता बीजेपीची येणार आहे, त्या इथला खासदार असला तर इथल्या लोकांचा विकास करायची संधी मिळेल. 19ला सकाळी 11 वाजता. आता जे ना आज त्यांचे सगळे म्हणजे शरद पवार 3, उद्धव ठाकरे 5, राहुल गांधी 50, 58 झाले. आमचे 303 आजच आहे. आम्ही 400 पार करायला निघालो आहे. कुठे जवळपास तरी आहेत का हो? कशी सत्ता येणार? त्यामुळे हे थापाड आहे. खाली एवढं हे देऊ, 1 लाख देऊ, अमुक देऊ, काय देऊ शकत नाही आणि ती क्षमता नाही. काँग्रेसची सत्ता होती ना, का नाही दिलं हो? 65 वर्षाचे जास्त काळ होता, का नाही दिलं याच्यातलं, का नाही केलं? तुम्ही विचारा ना. हे 54 योजना मोदीने दिल्या, त्यातल्या 5 तरी त्यांच्या राजवटीत दिल्या का त्यांनी?
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.